वर्षाच्या शेवटी संकट चतुर्थी जाणून घेऊयात पूजाविधी आणि शहराप्रमाणे चंद्रोदयाची वेळ. डिसेंबर महिन्यात येणारी संकट चतुर्थी या वर्षाची शेवटची संकट चतुर्थी आहे. संकट चतुर्थीच्या दिवशी बाप्पाची पूर्ण विधिवत पूजा केली जाते. गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळण्यासाठी अनेक जण या दिवशी व्रतही करतात. जाणून घेऊया कोणत्या शहरानंतर कोणता वेळ आहे. मंडळी, जर तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संकष्टी चतुर्थीचे व्रत महिन्यातून एकदा केले जाते, जे भगवान श्री गणेशाला समर्पित असते. मार्गशीर्ष महिन्यात येणारी Sankashti Chaturthi या वर्षातील शेवट शेवटची संकट चतुर्थी आहे. संकट चतुर्थीच्या दिवशी बाप्पाची पूर्ण विधिवत पूजा केली जाते. अनेक जण या दिवशी गणपतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी व्रतही करतात, जी चंद्राचे दर्शन घेतल्यानंतरच केले जाते. चला मग जाणून घेऊया डिसेंबर महिन्यात येणाऱ्या संकट चतुर्थीचे नेमकी तारीख, मुहूर्त, पूजेची पद्धत आणि शहराप्रमाणे चंद्रोदयाची वेळ काय आहे. डिसेंबर महिन्यामध्ये संकष्टीची चतुर्थी कधी आहे? पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षाची संकट चतुर्थी तिथी अठरा नोव्हेंबर डिसेंबर रोजी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल आणि संकष्टी चतुर्थी तिथी एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी संपणार आहे. संध्याकाळी संकष्टी चतुर्थीची पूजा केली जाते, त्यामुळे डिसेंबरच्या संकष्टी चतुर्थीचे व्रत अठरा डिसेंबर रोजी ठेवण्यात येणार आहे. संकष्टी चतुर्थीची पूजाविधी सकाळी लवकर उठून स्नान आदी पूर्ण करून झाल्यावर स्वच्छ कपडे परिधान करा. यानंतर देवघराची स्वच्छता करून देवपूजा करा. गणपती बाप्पाला जलाभिषेक करा. गणपतीला फुले, फळे आणि पिवळे चंदन अर्पण अर्पण करा. तीळ किंवा बुंदीचे लाडू अर्पण करा. संकट चतुर्थीचा कथा वाचा. ओम गणपतये नमः या मंत्रांचा जप करा. पूर्ण भक्तिभावाने गणपतीची आरती करा. संकट चतुर्थीचे उपाय. गणपती बाप्पाला दुर्वा फार प्रिय आहेत, त्यामुळे गणपतीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी बाप्पाला दुर्वा अर्पण करा. मंडळी, श्री गणेशाला कोणत्या पदार्थाचे भोग लावणे योग्य ठरेल आणि गणपती बाप्पा देवता प्रसन्न होतील? मंडळी, श्री गणेशाला मोदक प्रिय आहेत. गजाननाला मोदक प्रिय फार आहेत हे सर्वांनाच ठाऊक आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला मोदक अर्पण करा. असे मानले जाते की मोदक अर्पण केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. मोदक अर्पण केल्यानंतर व्यक्तीला मोठे समाधान मिळते, तसेच पूजाही परिपूर्ण होते. तुमच्या मनाप्रमाणे करिअर देखील मिळते. गणाधीप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाला मोदक अर्पण करतानाचा पूजा थाळीमध्ये श्रीखंड, छप्पन भोग, शुद्ध तूप आणि गूळ इत्यादींचा समावेश करावा. असे मानले जाते की या वस्तू अर्पण केल्याने व्यक्तीला इच्छा, व्यवसाय, करिअर किंवा नोकरी प्राप्त होते. याशिवाय आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही अशी धार्मिक मान्यता आहे.
घट्ट होते पती पत्नीचे नाते. दाम्पत्याचे वैवाहिक जीवन सुखी ठेवण्यासाठी गणाधीप संकट चतुर्थीचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी श्री गणेशाची पूजा करताना त्यांना मोतीचूर लड्डू अर्पण करावेत. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद मिळतो आणि पती पत्नीचे नाते घट्ट होते अशी मान्यता आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, कोणत्या शहरामध्ये चंद्रोदयाची वेळ कोणती आहे ती आपण पाहूया. मुंबई शहरामध्ये नऊ वाजून तीन मिनिटांनंतर, ठाणे शहरामध्ये नऊ वाजून दोन मिनिटांनी, पुणे शहरामध्ये आठ वाजून एकोणसाठ मिनिटांनी, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नऊ वाजून चार मिनिटांनी आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नऊ वाजून एक मिनिटानंतर, सातारा जिल्ह्यामध्ये नऊ वाजून म्हणजे कंप्लीट नऊ वाजता चालू होणार आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आठ वाजून सत्तावीस मिनिटांनी आणि अहिल्यादेवीनगरमध्ये आठ वाजून चौपन्न मिनिटांनी, पणजी म्हणजे गोवा नऊ वाजून पाच मिनिटांनी सुरू होणार आणि धुळे आठ वाजून एकावन्न मिनिटांनी, जळगाव आठ वाजून सत्तावन्न मिनिटांनी, वर्धा आठ वाजून पस्तीस मिनिटांनी, यवतमाळ आठ वाजून अडतीस मिनिटांनी, बीड आठ वाजून पन्नास मिनिटांनी, सांगली आठ वाजून एकोणसाठ मिनिटांनी, सावंतवाडी नऊ वाजून चार मिनिटांनी, सोलापूर आठ वाजून बावन्न मिनिटांनी, नागपूर आठ वाजून बत्तीस मिनिटांनी, अमरावती आठ वाजून अडतीस मिनिटांनी, अकोला आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी, छत्रपती संभाजीनगर आठ वाजून पन्नास मिनिटांनी, भुसावळ आठ वाजून सेहेचाळीस मिनिटांनी, परभणी आठ वाजून सेहेचाळीस मिनिटांनी, नांदेड आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी, धाराशिव आठ वाजून एकावन्न मिनिटांनी, भंडारा आठ वाजून तीस मिनिटांनी, चंद्रपूर आठ वाजून चौतीस मिनिटांनी, बुलढाणा आठ वाजून सेहेचाळीस मिनिटांनी, इंदौर आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी, ग्वाल्हेर आठ वाजून सव्वीस मिनिटांनी, बेळगाव नऊ वाजून दोन मिनिटांनी आणि मालवण नऊ वाजून सहा मिनिटांनी. मंडळी, अशा प्रकारे शहराप्रमाणे चंद्रोदयाची वेळ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून आभार. मंडळी, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. असेच व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही आणत राहू, त्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भवानी जय शिवराय.